मराठवाडा आणि कोकणाला पावसाचा यलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये गेल्या चार ते पाच दिवसांपासून अवकाळीसह गारपिटीचा मारा सुरू आहे आणि अशात आता मराठवाडा आणि कोकणाला पावसाचा यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये यापूर्वीच पाऊस सुरू आहे. आता कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा यांना पुढचे तीन दिवस पावसाचा हा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये मागच्या चार ते पाच दिवसांपासून सातत्यानं अवकाळीसह गारपिटीचा मारा आपण बघितलेला आहे आणि आता मराठवाडा आणि कोकण या दोन्ही विभागांना यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तीन दिवस इथे पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. राज्यातल्या विविध भागांमध्ये आपल्याला मागचे काही दिवस अवकाळीचा कहर पाहायला मिळतोय, त्यामुळे शेतकरी सुद्धा चिंतेत सापडलेला आहे आणि आता कोकणातल्या शेतकऱ्याची सुद्धा चिंता वाढवणारी बातमी आहे. मराठवाडा आणि कोकणाला सुद्धा यलो अलर्ट देण्यात आला आहे.